संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथे नवरदेवाच्या मिरवणुकीमध्ये अचानक डीजेच्या गाडीचा ब्रेक फेल झाल्यामुळे या डीजे चालकाने समोर असणारे आखे वऱ्हाड चिरडले. यामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 10 ते 15 जण गंभीर जखमी असून खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहे. बाळासाहेब हरिभाऊ खताळ वय 48 राहणार धांदरफळ तालुका संगमनेर व भास्कर राधू खताळ वय 73 राहणार धांदरफळ खुर्द तालुका संगमनेर अशी मयत व्यक्तींची नावे आहे. ही खळबळजनक घटना आज गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान घडली. या घटनेने संपूर्ण धांदरफळ खुर्द गाव आणि संगमनेर तालुका हळहळ व्यक्त करीत आहे. सदर घटना घडताच पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेतली आणि पुढील कारवाई सुरू केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की किसन रंगनाथ खताळ यांच्या मुलांचे संगमनेर तालुक्यातील रणखांब येथे लग्न होते. नवरदेवाची घरून मिरवणूक निघाली. मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. गाजत वाजत ही मिरवणूक गावाच्या दिशेने चालली होती. आनंदात असलेल्या ह्या सोहळ्यात लोक मिरवणुकीत सहभागी झाले होते. गावात नवरदेव जात असताना MH 16 AE 2097 या डीजेच्या गाडीसमोर वराडी चालली होती, पण अचानक डीजेच्या गाडीला ब्रेक लागला नाही. त्यामुळे काही क्षणात होत्याचे नव्हते झाले. डीजेच्या गाडीने भर मिरवणुकीत माणसे चिरडली. डीजे समोर चाललेल्या माणसांना हालचाल करून देखील दिली नाही. काही क्षणातच तेथे सर्व रक्त रस्त्यावर दिसत होते. दोघेजण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. मिरवणुकीतील लोकांना विचार करण्यास संधी सुद्धा मिळाली नाही. यामुळे 10 ते 15 नागरिक मोठ्या प्रमाणावर जखमी झाले. मात्र दोघेजण घटनास्थळी रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांचा जागीच मृत्यू झाला. जखमी व्यक्तींना तात्काळ दवाखान्यात हलवण्यात आले. संबंधित घटना घडल्यानंतर स्थानिक व्यक्तींनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सदर ग्रामसभेमध्ये डीजे बंदी असताना गावात डीजे वाजला, याबाबतही ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तर यावेळी संगमनेर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी घटनास्थळी धाव घेत सदर डीजेवर कारवाई करण्याचे आश्वासन देऊन डीजे ताब्यात घेतला.